वधून समर्थाला पाटील रडू लागला. आता बघा, ज्याला रडणं म्हणजे काय माहिती नाही, जो वाघापरी वागतोय तो असा रडत बसतो का कधी? पण इथे शोक अनावर झालाय आणि शेवटी समर्थांच्या पुढे आहे. पायाशी संतांच्या आल्यानंतर आतमधला जो उमाळा असतो ना, इतके दिवस काहीतरी आतमध्ये सगळं जे कोंडून ठेवलंय, हीच एक घटना नाही, अनंत गोष्टी त्याने आतमध्ये कोंडून ठेवलेल्या असतील. त्याचा निचरा जणू काही या घटनेमुळे महाराजांच्या पायापाशी व्हायला लागला. ऐसे वधून समर्थांना पाटील रडू लागला, आसवांचा तो चालला पूर नेत्रा वाटे हो. घरची माणसे चिंतातुर आधीच झाली होती फार, नाही त्यांच्या शोका पार तो सांगावा कोठवरी. इकडे समर्थांनी भले दोन्ही हाती कवटाळिले, खंडू पाटला हृदयी धरले त्याचे सांत्वन करण्या. अरे महाराज काय सांगतात त्याला, अरे काम करत्या पुरुषाप्रत आयशी संकटे येतात वरच्यावरी जाण सत्य, त्याची चिंता वाहू नको. स्वार्थ दृष्टी बळावता, महाराजांनी किती सुंदर शब्दात त्याला समजावले की स्वार्थ दृष्टी बळावता आयसीच होते तत्वता, खऱ्या नीतीची ही वार्ता अणुमात्र त्या कळत नसे. तुम्ही पाटील देशमुख दोघे जण एकाच जातीचे असून एकमेकांचे नुकसान स्वार्थे करू पाहता. मागे कौरव पांडवात स्वार्थेचा आला विपट सत्य, परी पांडवांचा पक्ष तेथ न्यायी खरा होता. म्हणून पांडवांकारणे सहाय्य केले भगवंताने, सत्यासाठी मारणे भाग पडले कौरवाने. जा भिवू नकोस तिळभर, बेडी न तुशी पडणार, किती जरी केला जोर देशमुखाने आपला. तेच पुढे खरे झाले, पाटील निर्दोष म्हणून सुटले. जे का संत मुखा वाटे आले ते खोटे न होई कधी. पाटील मंडळी उत्तरोत्तर भजू लागली साचार, कोणा नाही आवडणार अमृत ते सेवावया. पुढे खंडू पाटलाने करून विनंती प्रेमाने नेले रहावया कारणे समर्थांना निजगृही. आता हे बघा की सत्पुरुषाची इच्छा असल्यावरती कितीही मोठं संकट असो, कितीही वाईट संधी दबा धरून बसलेली असो, त्या संधीचा उपयोग करून काट्याचा नायटा केलेला असो, सत्पुरुष ह्या सगळ्यांच्या वरती असतात आणि ते वरताणही असतात. कारण त्यांच्या नुसत्या मनसंकल्पानी ह्या सगळ्या गोष्टी आपोआप नाश पावत असतात.
मग आपण इथे असा विचार केला पाहिजे की एक व्यावहारिक गोष्ट की मग हे दोघांच्या मधलं वैर होतं, दोन घराण्यामधलं. वास्तविक पाटलांनी रागाच्या भरात त्या मर्याला मारलं होतं की नाही, मग एका अर्थी ही चूकच होती. पण त्या चुकीच्या साठी कारण काय घडलं होतं, तर त्या मर्याला पढवलेलं होतं देशमुखांनी, ते कारण होतं. मग इथे महाराजांनी खंडू पाटलाला निर्दोष का सोडलेला असावं किंवा निर्दोष त्याची मुक्तता होईल आपोआप अशा संकल्पाने ते कार्य का केलेलं असावं? याचं कारण एवढंच आहे की महाराजांनी आधीच जेव्हा भास्कर पाटलाला सांगितलं होतं मंदिरामध्ये की अरे ही पाटलाची पोरे सारी आहेत माझी परमभक्त, यांच्या कुळावर संतांची कृपा आहे. मग जिथे श्रीहरी असतो की नाही तीच बाजू सत्याची असते की नाही. मग काही असू दे, ते व्यवहारातल्या काही गोष्टी असू देत, महाराजांनी फक्त त्यातला कार्यकारण भाव होता तो अगदी वेचून बाजूला काढला आणि महाराजांनी खंडू पाटलाला सांगितलं की कितीही जरी जोर केला देशमुखांनी, मग लौकिक अर्थाने असेल, लाच देऊन असेल, आणखीन कसला वापर करून असेल, तरी तुला काही बेडी पडणार नाही, तुझी आबरू मी वाचवणार. म्हणजेच भर सभेमध्ये द्रौपदीच्या वस्त्राला हात घातल्यानंतर तिला वस्त्र पुरवल्यामुळे तिचं वस्त्रहरण जरी करण्याचा घाट घातला गेलेला असला तरी ती त्यातून सही सलामत तिची आबरू बचावली. तशाच पद्धतीने इथे महाराजांनी खंडू पाटलाची आबरू वाचवलेली आहे. त्याला गावाच्या नजरेमध्ये त्यांनी कुठेही खाली पडू दिलं नाही. त्याला पायामध्ये बेड्या आणि हातामध्ये हातकड्या घालून पकडून न्यायचा कुठे प्रसंग आणून दिला नाही. आता एक लक्षात घ्या की ही जी खंडू पाटलाची जी मनस्थिती होती की जोपर्यंत त्याला ते त्या दोषातनं मुक्ती मिळाली नव्हती तोपर्यंत तो अतिशय शोकाकुल झालेला होता. आणि त्याच्या या सगळ्या मनस्थितीचं की जी घालमेल आहे आतमध्ये, जो अन्याय झालाय तो अनाठाई आहे हे माहीत असून तो जे काही समर्थांना सांगत होता महाराजांना की गळा माझा येथेच चिराही घ्या तलवार देतो करावं, हे जे चालू होतं त्याचं, अतिशय तो टोकाच्या भूमिकेपर्यंत पोहोचलेला होता. पण त्याच्या या मनस्थितीशी ताळमेळ साधणारा चोखामेळा, संत चोखामेळ्यांचा एक अभंग मला आठवला, म्हणून तो इथे सांगतो. तो तिथे अप्रस्तुत नाहीये. खंडू पाटलांच्या मनस्थितीशी तो अभंग चोखामेळ्यांचा अतिशय ताळमेळ साधतो. कुठला अभंग आहे तो?
की धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती ऐसा काय केला अपराध. विठोबाचा हार तुझे कंठी कैसा आला, शिव्या देती म्हणती चोख्याने देव बाटविला. जोडून या कर चोखा विनवितो देवा, बोलिला उत्तरी जरी राग मनी नसावा. म्हणजेच काय, विठ्ठलाला सांगितलं जातंय ना, म्हणजे उत्तर उत्तर दिल्यासारखं सांगतायत ना ते, किंवा बडव्यांनी माझं मारलंय की तुम्ही माझ्या गळ्यात तुमचा कंठातला हार घातलेला आहे आणि तो पाहून त्यांना असं वाटलं मी चोरी केली आहे. धाव घाली विठू आता चालू नको मंद. आणि हे सगळं जेव्हा चोखामेळा विठ्ठलाशी सांगतायत, विठ्ठलाशी मन मोकळं करतायत, खंडू पाटलांनी जसं मन मोकळं केलं तसं, तरी सुद्धा भावना काय आहे की आपल्या परमतत्वाशी, आपल्या परम आराध्याशी आपण बोलतोय आहोत. म्हणजेच एका अर्थी त्याच्या मानसन्मानाला कुठेतरी आपण छेद नाही का देतो की त्याला जर सगळं माहिती आहे तर आपण हे त्याला सांगायचं. म्हणजेच बोलीला उत्तरी परी राग मनी नसावा असं चोखोबा म्हणतायत. केवढी लीनता आहे. आणि हे सांगायची धाव घाली विठू आता चालू नको मंद, केवढी आर्तता आहे आतमध्ये. मग ही आर्तताच खंडू पाटलामध्ये पण त्यावेळेला पुरेपूर उतरलेली होती. म्हणूनच त्यांनी समर्थांची पावलं डोळ्यातल्या अश्रूंनी अक्षरशः भिजवून टाकली. खंडू पाटलांवरचं बालंट तर गेलं, महाराजांनी ते सही सही पळवून लावलं. त्याच्यासाठी महाराजांनी काय संकल्प केले, त्यांनी कोणत्या योजना केल्या, त्यांनी कोणाला कशी मानसिक बुद्धी दिली, हे त्या सूक्ष्मात घडलेल्या गोष्टी आहेत. त्या नुसत्या फक्त समजून घेणं इतपतच आपण करू शकतो, त्या सूक्ष्मामध्ये आपण काही प्रवेश करू शकत नाही. मग एक दिवस आता एवढं सगळं झालेलं आहे, महाराज अजूनही मारुतीच्या मंदिरातच मुक्कामाला आहे. मग एक दिवस खंडू पाटलांनी महाराजांना अतिशय प्रेमाने विनवणी केली की महाराज तुम्ही आता माझ्या घरी राहायला चला म्हणून. तर आता महाराजांनी बंकटलालाला काय सांगितलं होतं की मी आता या मंदिरासी राहीन जाण अहर्निशी, त्याचा शोक करू नको. गोसावी संन्यासी फकीर यांना कायमचे राहण्या घर, योग्य नाही साचार तुम्हा प्रापंचिकांचे. मग हे तर महाराजांनी बंकटलालाला सांगितलं होतं. मग तरी सुद्धा जेव्हा खंडू पाटलांनी त्यांना विनंती केली की महाराज तुम्ही आता माझ्या घरी राहावयास या काही काळ तरी, तर त्याच्या आंतरितला जो भाव होता ना, जो काही दुःखाचा त्याच्या संपूर्ण आतमधला जो कोंडमारा होता, त्याचा निचरा झाल्यानंतर मुळातच सत्व प्रवृत्तीचा तो खंडूजी पाटलाचा जो भाव आहे आणि जो शुद्ध भावनेने महाराजांच्या चरणावरती अर्पण झालेला आहे, कारण काही असो, तो भाव फक्त महाराजांनी ओळखला आणि त्यांनी त्याच्या विनंतीला मान दिला की ठीक आहे, मी येतो तुझ्या घरी काही दिवस राहायला, पण मी कायमचा राहणार नाही, कायमचा तिथे अडकून पडणार नाही, असं महाराजांनी त्या खंडू पाटलाला सांगितलं. आणि महाराज मग खंडूजी पाटलांकडे काही दिवसांसाठी भास्कर पाटलाबरोबर राहायला गेले. भास्कर पाटील सतत त्यांच्याबरोबर आहे हे लक्षात घ्या. भास्कर पाटील शुश्रूषे करता जवळ राही निरंतर, असंच त्याचं ते वर्तन होतं. आणि महाराजांच्या शुश्रूषेसाठी भास्कर पाटील पुन्हा एकदा मारुतीच्या मंदिरामधून महाराजांबरोबर खंडूजी पाटलांच्या घरी गेले. मग आता खंडूजी पाटलांच्याकडे महाराज गेले म्हटल्यानंतर खंडूजी पाटलाची मनस्थिती काय होती की अरे हे जे माझं सगळं परब्रह्म परब्रह्म आपण जे म्हणतो, ज्या पांडुरंगावरती आपली श्रद्धा आहे, तो पंढरीचा पांडुरंगच जणू चालतं बोलतं चैतन्याचं रूप घेऊन माझ्या घरी राहायला आलेला आहे, ते सुद्धा माझ्या विनंतीला मान देऊन. मग हे जे चालतं बोलतं परब्रह्म चैतन्य जे काही खंडू पाटलाच्या घरी आलं वास्तव्याला, त्याप्रती त्याची निष्ठा कशी होती की तूच माय बाप बंधू, तूच प्राण सखा, अशी त्याची भावावस्था होती. आणि आणखीन एक व्यक्तीबद्दल आपण विचार केला पाहिजे की खंडूजी पाटलाची जी पत्नी होती गंगाबाई, तर त्या गंगाबाईची मनोरथ हे पूर्ण झाले होते ना, कारण कुकाजींनी खंडूजी पाटलाला सांगितलं होतं की तू सांगतोस मला तो साक्षात्कारी आहे, योग योगेश्वर आहे, मग त्याच्या पुढे तुझी वैखरी का रे बोलत नाही, तू बोलत का नाही, तुझी वैखरी म्लान का होते त्याच्या पुढे? सांग त्याला की मला घराण्याला वारस नाहीये तर मला पुत्र संतान व्हावं. या पद्धतीने जो संवाद झाला आणि महाराजांनी त्याला जे सांगितलं की तू प्रयत्नवादी आहेस ना, मग त्या ब्रह्मदेवाला आज्ञा का नाही करत आहे की मला पुत्र द्या म्हणून? तुझा अधिकार केवढा तरी मोठा आहे, मग तो अधिकार ब्रह्मदेवावरती का चालत नाही? आता ब्रह्मदेवाचंच का नाव घेतलं? कारण प्रोडक्शन कोणाकडे आहे? त्यांच्या हातात आहे. संकल्प कोणाचा आहे? त्यांचा आहे. कामना कोणाची आहे? ब्रह्मदेवाची आहे. म्हणून महाराज म्हणतात की त्या ब्रह्मदेवाला आज्ञा का न करसी भला. ते जो काही संवाद झाला आणि त्यानंतर खंडूजी पाटलांना जो पुत्र झालेला आहे, तर त्या गंगाबाईंना सुद्धा किती हर्ष झाला असेल की जो अवलिया ज्याच्या आशीर्वादाने आपले मनोरथ सिद्धीस गेलेले आहेत, तो अवलिया आपल्याच नवऱ्यानी आपल्याच सदनामध्ये राहावयास आणला आहे. ते चैतन्य आहे, त्याचं रोजच दर्शन होणार आहे, त्याची कृपा अखंड आपल्या घरावरती नांदणार आहे. मग तिला काय वाटलं आतून? आता इथे आपण बघितलं ना की तूच माय बाप बंधू, तूच प्राण सखा, ही भावना गंगाबाईची सुद्धा होती. त्या भावनेपोटी तिच्या मनात काय उचंबळत असेल तर ते आपण एका गीताच्या आधारे बघूया. काय उचंबळत होतं गंगाबाईंच्या मनी? पावनेर ग मायेला करू. पावनेर म्हणजे पाहुणचार. पावनेर ग मायेला करू. आता इथे गजानन महाराजांना माय म्हटलंय. ओटी आईची मोत्यान भरू. आता ही माय कुठली आहे? तुमची आमची आई तशी माय आहे का? तसं तर नातं आहेच, पण त्याही पलीकडे गंगाबाईंची भावना काय आहे? माय म्हणजे ही जगदंबा, म्हणजे महाराज स्वयमेव शंकर, आणि शंकराबरोबर नेहमीच भवानीचा वास असतो, पार्वतीचा वास असतो. या कल्पनेने गंगाबाईंच्या मनामध्ये येते की पावने रग मायेला करू, ओटी आईची मोत्यान भरू. वाट दवान भिजून गेली, उन्ह दारात सोन्याची झाली, माय भवानी पावणी आली, पावनेरग मायेला करू, ओटी आईची मोत्यान भरू. मग कशी आहे ही आई? ही माय कशी आहे? माया अंबिका माय भवानी, रूप देखणी गुणाची खाणी, शंभूराजाची लाडकी राणी. शंभूराजा म्हणजे कोण? शंभू महादेव. मग ही जगदंबा कोण आहे? शंभू महादेवांची, शंभूराजाची लाडकी राणी. माझी पायरी लागे ग उतरू, ओटी आईची मोत्यान भरू. आता इथे पायरी कुठली उतरायची? महाराज काय पायऱ्या उतरून पुन्हा अंगणात पसार झालेत का? नाही. माझी पायरी ग उतरू म्हणजे माझ्या मनाच्या पायऱ्यांची जी उतरंड आहे त्या पायऱ्यांवरनं ही माऊली माझ्या अंतःकरणामध्ये ठसायला लागली आहे. मग पावनेर ग मायेला करू, ओटी आईची मोत्यान भरू. आणि एवढं करून त्या काय सांगतात की सुखी नांदते संसारी बाई. मी कशी आहे की सुखी नांदते संसारी बाई, नाही मागणं आणिक काही. कारण आधी मनोरथ तू पुरवलेस ना सगळे. मग सुखी नांदते संसारी बाई, नाही मागणं अधिक काही, काळी पोत ही जन्माची देई, तूच सांभाळ आई लेकरू.
पावनेर ग मायेला करू, ओटी आईची मोत्यान भरू. मग आता ह्याच्यात त्यांनी काय सांगितले, काळी पोत ही जन्माची देई, तूच सांभाळ आई लेकरू. आता पूर्वीच्या काळी बायकांना जेव्हा काही सत्ताच नव्हती हातामध्ये, तेव्हा पती ही एकमेव इस्टेट बायकांची असायची. आता तो पतीच जर निवर्तला तर वैधव्याची कुऱ्हाड जेव्हा कोसळत असे तेव्हा त्या काळामध्ये वैधव्य म्हणजे काहीतरी भयानक अवस्था स्त्रीच्या दृष्टीने निर्माण होत असे. कारण विधवेला तर काही कसपटा एवढी सुद्धा किंमत त्या काळामध्ये जगात नव्हती, कुठेच नव्हती. मग त्यावेळेला आहेवपणाचं दान म्हणजे सवाष्णपणाचं दान, सवाष्ण मरणाचं दान बायका मागत असत परमेश्वराकडे की देवा मला असंच भरल्या मळवटानी मरण दे, भरल्या चुड्यानी मरण दे, गळ्यातल्या काळ्या पोतीसकट मरण दे. म्हणजेच काय, नवऱ्याला दीर्घायुष्य लाभो आणि मला आधी त्याच्या नेलंस तर ह्या सगळ्या वैधव्याचा जो सगळा काही भयानक असा जो अत्याचार होतो त्याच्यातनं माझी सुटका होईल. म्हणून ते त्यांनी मनाने ते महाराजांना सुद्धा सांगितलेलं असावं की सुखी नांदते संसारी बाई, नाही मागणं आणि काई, काळी पोत ही जन्माची घेई, तूच सांभाळ आई लेकरू, पावनेर गमायला करू, ओटी आईची मोत्यान करू. आता हे गंगाबाईंचं मनोगत आपण पाहिलं, त्या पद्धतीने मग महाराजांची तिथे संभावना व्हायला लागली. संभावना म्हणजे काय, आदर सत्कार, त्यांना जे जे लागेल ते अक्षरशः तत्परतेने सगळं पुरवायला ही पाटील मंडळी आणि त्यांचं घर दार हे सगळं तयार झालेलं होतं. महाराज तिथे राहत आहेत. आता तिथे महाराज असल्यामुळे काय पद्धत की राजा जाय जया स्थला तीच होते राजधानी. मग या न्यायाने महाराज जिथे गेले तीच त्यांची राजधानी सारखी ती वास्तू सजली की नाही. कारण आहे कोण, हा राजा आहे तो कसा आहे, तो सार्वभौम आहे, तो सम्राट आहे आणि त्याही पलीकडे सम्राटांचा सम्राट आहे, ते परब्रह्म आहे. मग ते जिथं जाईल तिथंच तर सगळं विश्व त्यांच्या भोवती गोळा होईल ना. म्हणून राजा जाय जया स्थला तीच होते राजधानी. ह्या न्यायाने महाराज तिथे गेल्यानंतर आपसुकच जनांचा प्रवाह, जनांचा समुदाय, जनांचा लोंढा हा पाटलांच्या वाड्यावरती जमा व्हायला लागला. आता एक लक्षात घ्या याच्यामध्ये की त्या काळी पत्रव्यवहार हे एक फार बेसिक अशी गोष्ट जनसंपर्कासाठी होती, लांबच्या अंतरासाठी होती. <coughs> तार खातं सुद्धा अस्तित्वात असायला हरकत नव्हती किंवा असलं पाहिजे त्यावेळेला तार खातं. पण इथे कुठलाही पत्रव्यवहार नाही, कुठेही फोनाफोनी नाही, कुठेही माणसं धाडून मेसेज पाठवलेले नाही, तरी सुद्धा पंजाबातून, उत्तर भारतातून, हिमाचल प्रदेशातून, आजच्या उत्तराखंडातून किंवा काशी क्षेत्राहून, हरिद्वारहून, ऋषिकेशमधनं अनेक संत मंडळी, सत्पुरुष मंडळी, सिद्धपुरुष मंडळी, साधू बैरागी गोसावी, व्युत्पन्न पंडित, व्युत्पन्न ब्राह्मण, ही सगळी मंडळी कुतूहलापोटी कायमच शेगावामध्ये येत राहिली. त्यांना कोणी आमंत्रण दिलं होतं का, याचा विचार करून पहा तुम्ही. हे केवळ व्हायब्रेशन्सच्या वरती चालू असलेलं आदान प्रदान होतं. ही कुठेतरी आतमध्ये जाणवले, अरे कुठेतरी कुठल्या तरी ठिकाणी परब्रह्म हे अवतरित झालेलं आहे आणि त्याचा मागोवा घेत घेत ही सगळी मंडळी शेगावाकडे येत राहिली. एकाच वेळेला आली असं नाही, एकेका वेळेला ही मंडळी कुठच्या कुठून, बघा काशी कुठे, हरिद्वार कुठे, ऋषिकेश कुठे, तिथून ती शेगावामध्ये ती मंडळी वाटचाल करत आलेली आहेत, पायी चालत आलेली आहेत, बैलगाड्यातनं आली असतील. कारण वाहतुकीची साधनं होतीच कुठे. एक घोडा तरी असायचा, बैलगाडी तरी असायची, नाही तर पायी पायी चालायचं, सगळ्यात सोपा मार्ग. मग ह्या पद्धतीने समर्थांचा म्हणजे श्री गजानन महाराजांचा बोलबाला ऐकून 10-5 तैलंगी ब्राह्मण जे वेदविद्येमध्ये अतिशय प्रवीण होते, ते शेगावाचा पत्ता ढुंढाळत ढुंढाळत ते शेगावमध्ये आले. त्यांनी समर्थांचा बोलबाला त्यांच्या देशी ऐकला होता. आता ते तेलंगी ब्राह्मण हे दक्षिण भारतातनं आलेले असावेत. तैलंगी म्हणजे तेलंगण प्रांत आजचा जो आहे तो, ते राज्य आहे ते, म्हणजे हा आंध्र आणि तेलंगणा यातल्या प्रांतामधले हे ब्राह्मण असावेत. हा महाराष्ट्राला लागूनच असलेला प्रांत आहे, तरी सुद्धा आंध्र प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तरी सुद्धा कुठेतरी अंतराचा फरक होताच. मग हे 10-5 तैलंगी ब्राह्मण जे अतिशय वेदविद्येमध्ये प्रवीण होते, अतिशय कर्मठही होते, पण तेवढाच त्यांच्या चित्तामध्ये धनाचा लोभ असल्या कारणाने जिथे हे परब्रह्म आहे तिथे त्यांच्या समोर आपल्या वेदविद्येचं प्रदर्शन केल्यावरती किमान काहीतरी दक्षिणा मिळेल, संभावना मिळेल, धन तरी मिळेल, या लोभापोटी ती मंडळी शेगावामध्ये आलेली आहे.